Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. चला करूया सगळ्यात सोपी नारळाची वडी. एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट, एक चमचा साजूक तुपावरती छान 5 मिनिट कलर न बदलता भाजून घेऊयात. एकदम सोपी वडी आहे ही नारळाची, कोणी पण बनवू शकतं आणि एकदम टेस्टी अशी ही लागते आणि बाजारातल्या आर्टिफिशियल मिठाईंपेक्षा खूप जास्त छान आणि पौष्टिक असते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. त्याच वाटीने मोजून घेतलंय 1 कप फुल फॅट मिल्क म्हणजेच म्हशीचं दूध. दुधामध्ये खोबरं 2 मिनिट छान परतून घ्यायचंय. दुधाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी विशेष काही फरक पडत नाही. आपल्याला दूध पूर्णपणे आटेपर्यंत ही बर्फी परतून घ्यायची आहे, त्यामुळं दूध कमी जास्त झालं तरी विशेष काही फरक पडत नाही. एक वाटी खोबऱ्यासाठी तसं तर अर्धी वाटी साखर घेतली तरी चालते, ज्यांना गोड आवडतं त्यांना. पण आमच्याकडे गोड जास्त खात नाही आणि शुगर पेशंट असल्यामुळे मी अगदी थोडीशी साखर टाकते, म्हणजे चतकोर वाटी वगैरे टाकली असेल. साखरेचं प्रमाण पण अगदी फ्लेक्झिबल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण साखरेमध्ये छान परतून घ्यायचं आहे. साखरेचं थोडंसं लिक्विड तयार होतं आणि मग त्याच्यामध्ये खोबरं छान असं शिजल्यासारखं होतं आणि पुन्हा ते ड्राय पण व्हायला लागतं. तर पूर्णपणे साखरेमध्ये हे शिजवून पुन्हा ड्राय करून घ्यायचं आहे. ओल्या नारळाला फोडून त्याचं ते काळी पाट काढायची आणि मग त्याला पुन्हा खवून घ्यायचं आणि मग ती बर्फी बनवायची. अर्थात ती वडी पण छान लागते, परंतु एवढी लेंदी प्रोसेस जर टाळायची असेल तर हा शॉर्टकट खूप छान आहे. आता इथे मी 1 चमचा मिल्क पावडर टाकलेली आहे, याच्याने छान अशी बाइंडिंग पण येते याला आणि टेस्ट पण खूप छान एनहान्स होते याची. अगदी कुठलीही पूर्वतयारी नसताना इन्स्टंट अशी होणारी ही नारळाची बर्फी इतकी छान लागते. याचे तुम्ही लाडू पण बनवू शकता. लाडू बनवल्यानंतर पुन्हा ड्राय कोकोनटमध्ये तुम्ही ते कोट करून घ्या, आणखीन छान दिसतील. पण आपण इथे सध्या बर्फी बघतोय, तर बर्फीसाठी ते पण करायची काही गरज नाही आहे खरं तर. अगदीच ड्राय हे नाही करायचं आहे, थोडंसं मॉइश्चर यामध्ये राहिलं पाहिजे. मिल्क पावडर अगदी कुठं कुठे जर एका जागी साठले असेल तर ती अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. माझ्याकडे आता चपटं भांडं वगैरे काही नव्हतं, त्यामुळे मी इथे एक डब्बा घेतलेला आहे मुलाचा, त्याच्यामध्येच थोडंसं तूप लावून मी याला सेट करायला ठेवणार आहे. आणि माझं मिश्रण पण थोडंसं कमी होतं, त्यामुळे मी ताटात वगैरे नाही घेतलं, मग अगदीच चपटी वडी झाली असती. तर अशा प्रकारे मी स्पॅच्युलाच्या मदतीने त्याला प्लेन करून घेतलेलं आहे आणि 10 मिनिट आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर काय होतं की आपले ते साखरेचा जो पाक असतो तो थोडासा थिक होतो आणि मग ती छान सेट होते आणि मग आपल्याला कट करायला सोपं पडेल.
तर आता इथं 10 मिनिट झालेले आहेत. आता मी याला सुरीने कट करून घेते. अगदी इझिली ही कट होतीये. इन्स्टंट अशी मिठाई आपण घरी बनवू शकतो. एकदम छान निघाली बघा ती, सॉफ्ट अगदी छान अशी वडी नारळाची आपली घरी रेडी झाली. आता याला थोडंसं आपण थोडंसं प्रेस करून घेणार आहोत त्याच्या साईड्स, कारण की ते खोबरं आहे ना, तर त्या थोड्याशा साईड्स ज्या आहेत त्या अशा प्रकारे दाबून घेऊयात. किती सुंदर टेक्स्चर आहे बघा आणि आपलं साजूक तुपामुळे त्याला अशी छान ग्लेज आली आहे वरती आणि खोबऱ्याचं असं छान टेक्स्चर दिसतंय. खूप छान लागतं ही टेस्टला, अगदी सोपी आहे, आयत्या वेळेला करू शकता तुम्ही. बघा किती मस्त सॉफ्ट अशी आणि एकदम छान अशी दिसतीये ती. कुठले आर्टिफिशियल कलर वगैरे टाकायची गरज नाही आहे आपल्याला खरं तर यामध्ये. झटपट होणारा हा पदार्थ करायला अगदी सोपा आणि खायला अगदी छान लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you very much.